नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? तर आज मी घेऊन आली आहे फांगच्या पाल्यांचे फुनके. तर बघू शकता इकडे आता मी फांगचा पाला वापरून फुनके बनवलेले आहेत आणि फांगचा पाला हा रानभाजी आहे आणि ती आपल्यासाठी चांगली असते. तर मग चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बघू शकता इकडे मी आता अर्धी ताटली हरभऱ्याची डाळ घेतली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मुगाची डाळ पण वापरू शकतात. त्यानंतर ही डाळ मी 2 ते 3 तास पाण्यात चांगली भिजवून घेणार आहे, जेणेकरून ती मऊ होईल. आणि भिजून झाल्यानंतर तिला मी स्वच्छ धुवून घेणार आहे, त्यातला सगळा कचरा निघून जावा त्यासाठी. त्यानंतर इकडे बघू शकता हा आहे फांगचा पाला, जो की प्रॉपर हार्ट शेपमध्ये असतो आणि ही रानभाजी असते. हे पावसाळ्यात कोणत्या पण झाडांवर याच्या वेली उगलेल्या असतात. आणि त्यानंतर हा फांगचा पाला जो आहे त्याला पण आपल्याला चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर आता इकडे मी हा पाला चांगला स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर त्याचे जे देठ आहेत ते पण काढून घ्यायचे आहेत. फांगच्या पाल्याला तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की कळवा. तर बघू शकता आता इकडे पाण्यात आपण हा पाला चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यावरती सगळी घाण निघून जाईल. आणि त्यानंतर याला असं कैचीत घेऊन किंवा तुम्ही सुरीने पण चांगलं बारीक बारीक कापू शकतात. आणि याला चांगलं बारीक कापायचं, जेणेकरून आपण जे फुनक्यांचं सारण बनवणार आहोत त्यात हे पूर्ण मिक्स झालं पाहिजे. त्यानंतर आपला जो पाला आहे तो मी पूर्ण बारीक कापून घेणार आहे. तर बघू शकता इथे आता आपला पाला पूर्ण कापून झालेला आहे. आणि त्यानंतर आता आपण जे हरभऱ्याची डाळ भिजवली आहे तिचं वाटण करून घेऊया. बघू शकता इकडे आता डाळ पण चांगली आपली मऊ झालेली आहे आणि आता हिला मी बारीक करून घेणार आहे. त्यासाठी मी एका प्लेटमध्ये 3-4 हिरव्या मिरच्या, 1 चमचा धने, थोड्या ओवा, त्यानंतर हिंग, जिरं, 2-3 लसूणच्या कापळ्या आणि अर्ध अद्रक असं घेऊन घेतलं आहे. त्यानंतर ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून देऊया आणि जे मी इकडे हिरवा मसाला टाकणार आहे तो पण याच्यात टाकून आपल्याला पूर्ण बारीक करून एकजीव करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे आता आपल्या हरभऱ्याच्या डाळीचं वाटण वाटून झालेलं आहे आणि ते चांगलं मऊ झालेलं आहे आणि एकजीव झालं आहे. तर आता याला मी एका भांड्यात काढून घेणार आहे.
तर बघू शकता इकडे मी आता फुनक्यांच्या सारणमध्ये तीळ टाकून घेतले, त्यानंतर जवस टाकून घेणार आहे आणि हे टाकून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला थोडी हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर 2 चमचे तिखट आणि त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि हे सर्व टाकून झाल्यानंतर आपण जे पानं कापलेले आहेत फांगचा पाला तो पण आता यामध्ये मिक्स करून आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत ते एकजीव होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आता आपलं पूर्ण मिक्स करून झालेलं आहे आणि त्यानंतर गॅसवर मी एका पातेल्यात पाणी ठेवून घेतलं आहे, कारण ते मला वाफवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी लाकडाचं स्टँड ठेवून घेणार आहे आणि आता आपण जे फुनक्यांचं सारण बनवलेलं आहे त्याच्यात एक एक गोळे करून या लाकडाच्या याच्यावर मी ठेवून घेणार आहे आणि त्याला 10 ते 15 मिनटं चांगलं मला वाफवून घ्यायचं आहे. तर बघू शकता इकडे आता आपले सर्व फुनके बनवून रेडी झाले आहेत आणि आता मी याच्यावर झाकण ठेवून त्याला 10 ते 15 मिनटं वाफेवर आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटानंतर बघू शकता आता फुनके चांगले वाफले गेले आहेत आणि आता यांना मी बाहेर काढून घेणार आहे. तर बघू शकता इकडे मी आता यांचे बारीक बारीक पीसेस करून घेणार आहे आणि आता यांना मी चांगलं डीप फ्राय करून घेणार आहे. जर तुम्हाला फ्राय नसेल करायचे तर तुम्ही उकडलेले पण खाऊ शकतात, ते पण छान लागतात. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करून नक्की कळवा आणि ह्या फुनक्यांच्या पाल्याला तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.